मी ना संध्याकाळी झोपताना ना सगळं किचन आवरून झोपत असते, कारण सकाळी स्वच्छ किचन बघून ना त्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा व्हावी म्हणून. मग काय, किचनमध्ये झालेला सगळा राडा आवरून घेतला आणि पटकन भांडी आणि गॅस घासून घेतला आणि सगळंच किचन ना स्वच्छ करायला घेतलं. चला, संध्याकाळीच किचन आवरल्यामुळे ना सकाळचं टेन्शन तर आता माझं गेलेलं होतं. आता निवांत बसून मोबाईल बघतच होते, तर रोजमेरी वॉटर बद्दल ना सगळ्यांचे खूप सारे डाऊट होते. म्हटलं चला तेच आज क्लिअर करू. तर मी ना अल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर वापरते. तर याबद्दल पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे रोजमेरी वॉटर खरोखरच केस वाढवते का? केसांची वाढ तर तेव्हा होईल जेव्हा हेअरफॉल कंट्रोल होईल. रोजमेरी ना ब्लड सर्क्युलेशन बूस्ट करून ना केसांची वाढ होण्यास मदत करते. आता दुसरा पडलेला प्रश्न म्हणजे किती दिवसामध्ये ना रिझल्ट भेटतो? तर तुम्हाला ना फक्त दहा ते बारा आठवड्यामध्येच ना बेबी हेअर्स दिसायला लागतील. आणि आता तिसरा आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे दररोज वापरणं हे सुरक्षित आहे का? तर डर्मट म्हणतात की रोजमेरी पाण्याचा सतत वापर केल्याने ना केसांची वाढ होण्यास जलद मदत होईल. चौथा प्रश्न असा की रोजमेरी वॉटर वापरायला पाहिजे का रोजमेरी सिरम? तर सिरमचे थेंब ना संपूर्ण टाळूपर्यंत पोहोचू शकत नाही आणि रोजमेरी वॉटर पाण्यासारखा फॉर्म्युला असल्यामुळे टाळूवर एकसारखा पसरला जातो. आता अजून एक प्रश्न, ऑइली आणि ड्राय स्कॅल्पवर काम करेल का? तर रोजमेरी तेलकट नाही, चिकट नाही, म्हणून कोणत्याही प्रकारच्या टाळूवर ना काम करते आणि शिवाय ना ते धुण्याची सुद्धा गरज नाही. आता शेवटचा प्रश्न म्हणजे रोजमेरी वॉटर स्वतः बनवावे की रेडीमेड वापरावे? तर हे स्वतः बनवणे आणि साठवणे ना खूपच जास्त वेळ खाऊ आहे आणि आपल्याला माहित सुद्धा नाही की ह्याला बनवण्यासाठी किती तापमान आवश्यक आहे. म्हणूनच मी भारतातील पहिले आणि एकमेव वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झालेले अल्प्स गुडनेसचे रोजमेरी वॉटर वापरते आणि याच्या नियमित वापरामुळेच ना बेबी हेअरची सुद्धा ग्रोथ झालेली आहे. आणि हे ना पर्पल डॉट कॉम वर अवेलेबल आहे. तसेच ना मी ते प्रोडक्ट सुद्धा टॅग करते.